मुंबईतील टँकर असोसिएशननं 10 एप्रिलपासून व्यवसाय बंद करत असल्याचं जाहीर केलंय. टँकर मालकांवर केंद्र सरकारच्या भूजल प्राधिकरणानं लावलेल्या जाचक अटींमुळे हा निर्णय घेत असल्याचं असोसिएशननं म्हटलंय.
आमची सरकारला एकच रिक्वेस्ट आहे, CGW जे गव्हर्नमेंट जे नागपूरमध्ये जे ऑफिस आहे ते मुंबईमध्ये असली पाहिजे आणि एक वन विंडो लायसन्स असला पाहिजे.
हां, बोला. बोला ना. करतो करतो. आज रात्री मॅक्झिमम 4 वाजे.
आम्ही लायसन्स घ्यायला तयार आहे, पण एक सिंगल विंडो लायसन्स अगर भेटते तर समजेला इझी होणार आहे.
हा, देतो 5-6 गाड्या उद्या ठेवा.
काय लायसन्स घ्यायची प्रक्रिया पण एवढी जटिल आहे, कोणी फुलफिल नाही करू शकतो. ते एक मोठा विषय आहे. आणि आता ह्याच्यामध्ये काय तकलीफ होणार ते तर उद्या नंतर माहिती पडणार. पण आता माणसाला पाणीसाठी मुंबईला आज जिकडे BMC पाणी नाही पुरवठा करू शकते तिकडे आम्ही पाणी देते. BMCच्या प्रेशर नाही पोहोचते, कुठे कन्स्ट्रक्शन काम असते, कुठे लेबर लोकला पाणी जाते, RMC वगैरे प्लांट आहे, गार्डनिंग फ्लशिंग, आज पुरा गार्डनिंग जे हायवेला बनवलं आहे एवढा मोठा, ते पाणी टँकराच्या पाणी माध्यमच होते ना.
हॅलो. RO नाही आहे बघा. नाही नाही. आणि उद्यापासून पाणी पण बंद आहे.
आणि आता तर नवीन गव्हर्नमेंटनी पोल्युशनसाठी पण पाणी रोडवर टाकायली, डीप क्लिनिंगसाठी केली होती, तर ते पण बंद होऊ शकते.
उद्यापासून पूर्ण मुंबई बंद.
असे एकूण किती टँकर आहेत, किती लिटर पाणी दिवसा तुम्ही घेऊन जातात आणि जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पुढचं पाऊल नेमकं किती दिवस असणार?
मिनिमम 2000 लिटरची टँकर आहे मुंबईला आणि मॅक्झिमम 20,000 लिटरची आहे. तसा वेगळी वेगळी ज्यांना रिक्वायरमेंट आहे तशी पाण्या त्यांना आम्ही सप्लाय करतो.
सर, असं म्हटलं जात आहे की ही मनमानी आहे टँकर ओनरशी, यावर तुम्ही सहमत आहात का?
नाही, आम्ही आतापर्यंत जेवढी टाईम मुंबईला पाण्याची लाईन तुटते की कुठेतरी पाण्याची तकलीफ आहे, तिकडे क्रायसिसमध्ये हे टँकर ओनर्सच रात्री दिवस सप्लाय करून पाणी पुरवठा माणसाला पोहोचवतोय. ते प्रायव्हेट आहे त्याच्यामुळे करू शकते. महानगरपालिकाची टँकर संध्याकाळी 5च्या नंतर यार्डासून निघत पण नाही. हे प्रायव्हेट टँकरच आहे जे पब्लिकला पाणी पुरवठा पुरा करते.
मात्र याचा थेट फटका हा सर्वसामान्य मुंबईकरांना बसणार आहे. गेल्या काही दिवसांपासून उन्हाचा तडाखा चांगलाच वाढलाय. अशातच मुंबईतील कित्येक सोसायट्यांमध्ये, काही वस्त्यांमध्ये टँकरनं पाणी पुरवठा केला जातो. तसंच अनेक उद्योगधंदे आणि बांधकामाच्या ठिकाणीही टँकरनंच पाणी पुरवठा केला जातो. अशावेळी या संपामुळे मोठा प्रश्न उपस्थित होऊ शकतो. याच मुद्द्यावरून आदित्य ठाकरे यांनी एक्सवर पोस्ट करत मनपा प्रशासन आणि सरकारला धारेवर धरलंय. गेल्या 3 वर्षांपासून हा मुद्दा प्रलंबित असून महाराष्ट्र सरकारनं तो अजूनही केंद्र सरकारकडे गांभीर्यानं मांडलेला नाही असा थेट आरोप केला गेलाय. तर दुसरीकडे टँकर असोसिएशननेही केंद्राकडून कोणत्या जाचक अटी लादल्या गेल्या आहेत आणि त्यामुळे कसं नुकसान होणार आहे याची माहिती दिली.
त्यांचं जे गाईडलाईन्स आहे ना, त्याच्यातर्फे दोन अटी त्या महत्त्वाच्या आहेत, त्या आम्ही नाही पूर्ण करू शकत. पहिली म्हणजे 200 स्क्वेअर मीटर जागा ही बोरवेलच्या आजूबाजूला असली पाहिजे. ती कुठली आम्ही जे पाणी भरतो ते सोसायटीमध्ये भरतो किंवा लँड ओनर असेल त्याच्या जागेवर भरतो, तर तिकडे कोणाकडे 200 स्क्वेअर मीटर जागा नसते.
आणि दुसरं, तुम्ही टँकर बाहेर भरायचे नाही, टँकर प्रिमायसेसच्या आतच भरायचे. तर प्रिमायसेसच्या आतमध्ये स्वतःला त्यांना पार्किंग करायला, सोसायटीच्या कार ओनरला पार्किंग करायला जागा नसते, तर आमचे टँकर कसे पार्क होणार?
दुसरी अट काय?
बस या दोनच जाचक अटी आहेत, बाकी आम्ही फुलफिल करू शकतो. बाकी त्यांच्या 7-8 अटी आहेत त्या फुलफिल करू शकतो. तिसरं, यांचं एक प्रॉपर ऑफिस नाही आहे मुंबईमध्ये, तर आम्ही कोणाला भेटणार? ऑनलाईन प्रोसिजर करायला गेलो तर होत नाही ती, त्यांचे फोन नंबर पण लागत नाहीत. आणि मुंबई फक्त हे इम्प्लिमेंट मुंबईवरच का करतायत? बाजूला मीरा रोड आहे, ठाणा डिस्ट्रिक्ट आहे, तुमचं नवी मुंबई आहे, तर तिथे ह्या अटी का नाही येतात? तिकडे CGWA का नाही इम्प्लिमेंट करत आहे?
ते केंद्राने या राज्य सरकारने
केंद्राने हा पूर्ण भारतासाठी नियम लागू केलेला आहे आणि तो इम्प्लिमेंट झाला आहे 2020पासून. पण फक्त मुंबईवरच प्रत्येक वेळी ह्या गोष्टी घडतात.
उद्याचं काय पाऊल असणार तुमचं ह्या?
उद्या म्हणजे आज रात्रीपासून आम्ही बंद करतोय, कारण आम्ही स्ट्राईक वगैरे हा विषयच नाही आमचा. आम्हाला BMCने सांगितलं नाही तर आमचे 3 दिवस आणि कानाकोणाला 7 दिवसाचं अल्टिमेटम दिलं आहे, ते आज रात्री संपतंय. जर आम्ही बंद नाही केले तर टँकर ओनरवर हे कारवाई नाही होणार आहे. लँड ओनर असेल, सोसायटीचे सेक्रेटरी चेअरमॅन असतील, त्यांच्यावर ह्या कारवाया होणार आहे.
आता या टँकर असोसिएशनच्या या संपामुळे सर्वसामान्य मुंबईकर वेठीस धरला जाऊ नये हेच मत व्यक्त केलं जातंय. ऐन उन्हाळा तोंडावर असताना मुंबईत पाण्याचा असा तुटवडा होणं याचा अनेक कामं रखडण्यावर आणि पर्यायानं मुंबईकरांच्या त्रासात यामुळे भर पडू शकते. आता मुंबई मनपा प्रशासन आणि सरकार यावरती काय भूमिका घेतं हे पाहावं लागेल. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.